बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सुरज चव्हाण आता मराठी सिनेमासृष्टी गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे. गेल्या काही महिन्यांपासून त्याच्या ज्या आगामी चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत, त्या चित्रपटाचं चित्रीकरण नुकतंच पूर्ण झालेलं आहे. झापुक झुपुक असं सूरजच्या नव्या चित्रपटाचं नाव असून केदार शिंदे यांनी दिग्दर्शन केलेलं आहे. नुकताच केदार शिंदेनी चित्रीकरणाच्या शेवटच्या दिवसाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलेला आहे. गेल्या वर्षी सहा ऑक्टोबरला बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाच्या महाअंतिम सोहळ्यात केदार शिंदेनी झापुक झुपुक चित्रपटाची घोषणा केली होती. सूरजला घेऊन एक चित्रपट करणार असे त्यांनी सांगितलं होतं. चित्रपटाचं नाव झापुक झुपुक असणार असे केदार शिंदे यांनी जाहीर केलं होतं. त्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अखेरीस चित्रपटाचा मुहूर्त सोहळा पार पडला आणि आता चित्रपटाचं चित्रीकरण यशस्वीरित्या पूर्ण झालेलं आहे. केदार शिंदे व्हिडिओ शेअर करत म्हणाले, बाप्पाच्या आशीर्वादाने सूरज चव्हाणच्या म्हणजेच झापुक झुपुक या धमाल चित्रपटाचे चित्रीकरण यशस्वीरित्या पूर्ण झाले. एका बुक्कीत टेंगुळच. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद सदैव पाठीशी असू दे. पंचवीस एप्रिलपासून भेटूया आपल्या जवळच्या सिनेमागृहामध्ये. या व्हिडिओमध्ये केदार शिंदे सूरज चव्हाणला पॅकअप असं म्हणताना दिसत आहे. तेव्हा सुरज चव्हाण म्हणतो गॅपअप. यामुळे सेटवर अशा हास्य पसरलेला आहे. त्यानंतर सूरज आणि झापुक झुपुक चित्रपटाची टीम जयजल्लोष करताना पाहायला मिळालेली आहे. केदार शिंदेने शेअर केलेला व्हिडिओ पाहून चाहते झापुक झुपुक चित्रपट पाहण्यासाठी सुपरहिट होण्याची प्रार्थना करताना दिसत आहेत. तसेच काही चाहत्यांनी शुभेच्छाही दिलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की सूरज चव्हाणचा झापुक झुपुक चित्रपट आपल्या आपल्या सिनेमागृहामध्ये बघणार का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर सूरज चव्हाणला आपल्या चॅनलच्या वतीने त्याच्या नवीन चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.